नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागपूर दुहेरी हत्याकांडानं हादरलं आहे. या घटनेत एका 21 वर्षीय इंजिनियर पोरानंच आपल्या आई वडिलांची निर्घृण हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या हत्येनंतर संपूर्ण नागपूर हादरलं आहे. मात्र आता 21 वर्षीय इंजिनियर तरुणावर आपल्याच आई वडिलांची हत्या करण्याची वेळ का आली, त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या NB Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. नागपूर शहरातील कपिल नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे दुहेरी हत्याकांड घडलं आहे. लीलाधर डाकोडे व अरुणा डाकोडे असं हत्या झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. ही घटना 26 डिसेंबरला घडली होती. मात्र या हत्येच्या तब्बल 5 दिवसांनी ही घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या हत्याकांडात आता 21 वर्षीय इंजिनियर तरुणाचं नाव समोर आलं आहे. हा तरुण याच दाम्पत्याचा मुलगा होता. अरुणा डाकोडे या पेशाने शिक्षिका होत्या. 26 डिसेंबरला त्या घरात शाळेचे पेपर तपासत बसल्या होत्या. त्याच वेळेस घरी वडील आणि बहीण नसल्याचा फायदा उचलत मुलाने गळा घोटून आईचा जीव घेतला. आईची हत्या केल्यानंतर मुलगा वडील घरी येण्याची वाट पाहत बसला होता. त्यानंतर वडील घरी येताच मुलाने धारदार शस्त्राने वडिलांची हत्या केली. आरोपी मुलाची बहीण कॉलेजला गेली होती. बहीण घरी आल्यास हत्येचा उलगडा होईल म्हणून आई वडील मेडिटेशनकरिता बंगळुरूला गेले असे सांगत तो बहिणीला काकाच्या घरी घेऊन गेला. त्यानंतर तब्बल 5 ते 6 दिवस त्याने बहिणीला घरात जाऊ दिलं नाही. पण घरात मृतदेह असल्याने शेजाऱ्यांना दुर्गंधी येऊ लागली होती. त्यामुळे शेजाऱ्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिल्याने या घटनेचा उलगडा झाला आहे. या घटनेतील आरोपीचे नाव उत्कर्ष आहे. उत्कर्ष हा ड्रग्जच्या आहारी गेला होता. तसेच अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्गात सातत्याने नपास होत असल्याने काही दिवस अगोदरच आई वडिलांनी शिक्षण न करता शेती करण्याचा सल्ला दिला होता. त्यामुळे संतापलेल्या मुलाने हे हत्याकांड घडविल्याचं माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी मुलावर गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.